छत्रपती संभाजीनगरमध्ये 36 वर्षीय विवाहितेवर 19 वर्षीय विकृताचा अत्याचाराचा प्रयत्न. आरोपीने पीडितेवर 15हून अधिक वार करत तिचा चेहरा विद्रूप करण्याचा केला प्रयत्न.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर येते आहे आणि एका 19 वर्षीय विकृत मानसिकतेच्या तरुणाने 36 वर्षीय विवाहितेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यावेळी विवाहितेने आरडाओरडा सुरू करत प्रतिकार केल्याने त्या विकृताने महिलेच्या शरीरावर धारदार कटरने जवळपास 15 वार करत तिला जखमी केला आहे. तसेच तिचा चेहरा विद्रूप करत हत्येचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी आरोपी अभिषेक तात्याराव नवपुते याला चिकलठाणा पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणामुळे अवघ्या राज्याचे राजकारण तापलेले असताना आता छत्रपती संभाजीनगरमध्ये एका विवाहितेवर बलात्काराचा प्रयत्न झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या घटनेत आरोपीने पीडितेवर कटरने 15हून अधिक वार करत तिचा चेहरा विद्रूप करण्याचा प्रयत्न केला. तिच्यावर संभाजीनगरमधील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अभिषेक तात्याराव नवपुते, वय वर्षे 19, राहणार खारतून असे आरोपीचे नाव आहे. चिकलठाणा पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
घारदून चिकलठाणा पोलीस स्टेशन या ठिकाणी जे पीडिता आहे तिला सकाळी जात असताना आरोपी नामे अभिषेक नवपुते हा तिथे आला आणि तिच्यावर त्यांनी वार केले, कटरने वार केले. त्याबरोबरच ती पोलीस स्टेशनमध्ये किंवा ती पोलीस स्टेशनला त्याबाबत माहिती मिळाल्याबरोबर पोलीसचे स्टाफ जे आहे ते घटनास्थळी पोहोचले. तिला हॉस्पिटलला नेण्यात आलं, तिच्यावर उपचार करण्यात आले आणि तिच्या स्टेटमेंटवरून CR number 92/25 भारतीय न्याय संहिता कलम 109, 76, 64, 62 आणि 351(1) व 2 या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी यांना तात्काळ अटक करण्यात आली आहे आणि पुढील कार्यवाही चालू आहे. नेमका तपासात निष्पन्न होतोय, परंतु तो तिला लगट सागरण्याचा प्रयत्न करत होता अशी माहिती मिळते आणि त्याबाबत अजून तपास चालू आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.